आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते पुण्याच्या प्रकरणाच्या संदर्भातली. ती ब्रेकिंग न्यूज अशी बघा की Pune कल्याणीनगर अपघात प्रकरणामध्ये पुण्यातील कोझी बार हा सील करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने ही कारवाई केलेली आहे. पुण्यातला कोझी बार म्हणजे हाच तो कोझी बार आहे ज्या ठिकाणी या अल्पवयीन आरोपीने मद्यप्राशन केलं. जेव्हा की तो अल्पवयीन असताना त्याला मद्य कसं सर्व्ह करण्यात आलं, देण्यात आलं, हा देखील एक मुद्दा जो आहे तो उपस्थित केला जातोय. आणि त्यानंतर आता उत्पादन शुल्क विभागानं पुण्यातला कोझी बार जो आहे तो सील केला आहे. आणि त्याची जी दृश्य आपण बघतोय, सील कर करतानाची सगळी कारवाई जी आहे, प्रक्रिया जी ती पार पाडली जाते. एकूण तिथे उपलब्ध असलेलं मद्य, कोणकोणत्या प्रकारचं हे मद्य आहे त्याची वर्गवारी करत बारच सील करण्यात आला. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आत्ता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. चंद्रकांत, काय माहिती याबद्दल?
आत्ता म्हणजे खरं म्हणजे हे एक्साईजची कारवाई म्हणजे उशिराचं शहाणपण म्हणावं लागेल, कारण इतके दिवस मग का नाही कारवाई केली? तिथं जर अल्पवयीन मुलांना दारू सर्व केले जाते, फुडिंग दिलं जातं, त्यांना प्रवेश दिला जातो, ही जबाबदारी एक्साईज डिपार्टमेंटची नव्हती का याचं याच्यावर चेक ठेवण्याची? मुळात कुठल्याही बार बाहेर हे नोटीस लावणं बंधनकारक आहे की इथं अल्पवयीन मुलांना प्रवेश नाही कुठल्याही पब बाहेर. अशा कुठल्याही पबच्या बाहेर नोटीस लावल्या जात नाही, कारण त्यांचं त्यांना व्यवसाय करायचा असतो म्हणून ते जाणीवपूर्वक तसं पाट्या लावत नाहीत. आणि एक्साईज डिपार्टमेंट यांना खत पाणी घालतं, रितसर यांचं लागेबांधे असतात. मग अशी मोठी दुर्घटना घडली का मग तातूर मातूर कारवाई करायची आणि वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करा, असंच याला म्हणावं लागेल. याची जबाबदारी एक्साईज डिपार्टमेंटची पण आहे, ला अल्पवयीन मुलांना तिथं दारू सर होऊ न देण्याची.
ही ही कारवाई जसं तू म्हणालास चंद्रकांत की उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, पण आता या सगळ्या कारवाईनंतर म्हणजे हा बार सील करण्यात आला म्हणजे हा कायमस्वरूपी सील करण्यात आला आहे. आणि ही कारवाई करत असताना नेमकं राज्य उत्पादन शुल्क विभागाने काय म्हटलं?
नाही, कायमस्वरूपी कधी सेल होत नसतो कुठला बाल. हे नंतर पुन्हा याच्या अपीलमध्ये जातील, काही दंड असेल, शिक्षा असेल ते होईल आणि पुन्हा तो बार कदाचित सुरूही होईल, काय कारवाई होऊन, दंडात्मक कारवाई होऊन. पण हे इतके इतके एवढे बार सुरू आहेत, तिथं अल्पवयीन मुलांना दारू सर्व केली जाते, त्याच्यावर बंधन आणणं, त्याच्यावर चेक ठेवणं हे एक्साईज डिपार्टमेंटचं काम आहे. कारण लायसन्स ते वाटतात, दीड वाजेपर्यंत एफ एल थ्रीला दीड वाजेपर्यंत परमिशन ते देतात, पोलीस नाही.
बरं, धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या तपशिलाबद्दल. आपण पाहतोय की राज्य उत्पादन शुल्क विभागाने आता पुण्यातला हा जो बार आहे, कोझी नावाचा हा बार आहे, पब पब आणि बार, ज्यामध्ये या अल्पवयीन आरोपीला मद्य सर्व्ह करण्यात आलेलं होतं. जेव्हा की तो अल्पवयीन होता त्याला अशा पद्धतीने मद्य सर्व्ह करणं नियमात बसत नव्हतं, वयात तो बसत नव्हता, तरी ते देण्यात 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 आलं आणि त्यानंतरच हा सगळा अपघात घडल्याचं आपण बघितलं. यानंतर ही कारवाई झाल्याचं आपण पाहतोय.